तुझ्या बाळ गोपाळाला नातू पण तुला आशीर्वाद घडतो भारी. स्वर्गाच्या दारीने येती धर्माची आठवण भारी चांगवना तुझ्या अंगणावरी. केलं मार्गेश्वर महिन्याचं दान जीवनाची हान मोडती दंडी दुश्मनाची मार पती देवाची शान चांगवना तुझ्या अंगणावरी. आळस कुटुंबाचा वैरी झोपा काळाची बहीण आत्मा चालला कुडीला टाकून स्वर्गाच्या दारीने येती धर्माची आठवण भारी चांगवना तुझ्या अंगणावरी. गिरीमध्ये बालाजीला, पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्माईला, येरमाळ्याच्या येडू आईला, नरसीमध्ये कानिपनाथाला, धडभद्री नारायणाला, सोपान काका मुक्ताबाईला, जनाबाईच्या भक्तीला अशा धर्माच्या गती धर्म एकदा येती पांडुरंग भेट देती. नया सालाचं नवं दान मार्गेश्वर महिन्याचं दान जीवनाची हान मोडती दंडी दुश्मनाची मान पतिदेवाची शान चांगोना तुझ्या अंगणाला पायातल्या जोडियाला कंपाळी कुंकवाला पोटच्या बाळाला सुख समाधानी वाड्याला महादेव पार्वती सारखा जोडा वाड्यावरी. आम्हाला दिले एका हाती देव देईल सतरा हाती गाय गोदनाने वाडे भरतील बाळ गोपाळ सुखी राहतील भाग्यवंताची रेखदारी. दानधर्माची मावली भाग्यवंताची रेखदारी सुख समाधानी वाड्यावर. आत्मा चालला कुडीला टाकून घे माये. दानधर्म तुझ्या वाड्याला उदार केला अंगणाला पोटच्या बाळाला कंपाळी कुंकवाला सुख समाधानी वाड्याला मार्गेश्वर महिन्याचं दान जीवनाची हान मोडती दंडी दुश्मनाची मान पती देवाची शान. आम्हाला दिले एका हाती देव देईल सतरा हाती गाय गोदनाने वाडे भरतील बाळ गोपाळ सुखी राहतील भाग्यवंताची रेखदारी. स्वर्गाच्या दारी येती धर्माची आठवण भारी धर्मा बिगर नाही गती धर्म जीवाचा संगती बाळ गोपाळाला नातू पंतुला आशीर्वाद घडतो भारी. स्वर्गाच्या दारी येती धर्माची आठवण भारी तुझ्या बाळ गोपाळाला नातू पंतुला आशीर्वाद घडवतो भारी. स्वर्गाच्या दारीने येती धर्माची आठवण भारी. शिवशंकराची दया वाड्याला उदार केला अंगणाला पोटच्या बाळाला कंपाळी कुंकवाला सुख समाधानी वाड्यावरी. महादेव पार्वती सारखा जोडा वाड्यावरी वासुदेव पिंगळाची फेरी अंगणाला पायातल्या जोडियाला कंपाळी कुंकवाला दानधर्म तुझ्या वाड्याला उधार केला अंगणाला पोटच्या बाळाला कंपाळी कुंकवाला सुख समाधानी वाड्यावरी. दानधर्माची आवड भारी चांगवना तुझ्या अंगणाला पायातल्या जोडियाला कंपाळी कुंकवाला.